रामकृष्ण हरी. रात्र गेली दिवसही गेले, रात्र गेली दिवस बी गेले, आयुष्यही गेले, जन्मा येऊनी काय केले, हो जन्मा येऊनी काय केले. संसार करिता गोडा वाटे, संसार करिता गोडा वाटे, हरिनामाविना सर्व या खोटे, हरिनामाविना सर्व या खोटे. रात्र गेली दिवसही गेले, रात्र गेली दिवसही गेले, आयुष्यही गेले, हो जन्मा येऊनी काय केले, हो जन्मा येऊनी काय केले, हो जन्मा येऊनी काय केले. संसाराचे मोठे कोडे, जितके आणाल तितके थोडे, जेवढे आणाल तेवढे थोडे. रात्र गेली दिवसही गेले, रात्र गेली दिवस बी गेले, आयुष्य गेले, जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले. दोर का पाता तुका म्हणे का गुंतलाशी, तुका म्हणे का गुंतलाशी, दोरका पाताळ नरका जाशी, दोरका पाताळ नरका जाशी. रात्र गेली दिवस गेले, रात्र गेली दिवस गेले, जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले. रामकृष्ण हरी.